शुभ सकाळ मित्रांनो, मी राहुल सैतवडेकर तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एकदा it's all about journey या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आता आहे महाडमध्ये गांधारपाले लेणी या ठिकाणी मी आज भेट द्यायला आलो आहे. तर माझ्या पाठीमागे हे तुम्ही पाहू शकता, मुंबई गोवा महामार्ग 66 आहे. तर आता आपण इथून या ठिकाणी वरती जाणार आहोत. ही आपल्या समोर आहे ते गांधारपाले लेणी आहेत. ही खूप प्राचीन लेणी आहेत आणि खूप ऐतिहासिक अशी पर्यटन क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहेत. तर आपण आज त्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथला जो इतिहास आहे तो मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओमार्फत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ नक्की मित्रांनो शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सुरुवातीलाच पायथ्यालाच आपल्याला हा अशा प्रकारचा एक स्तूप बघायला मिळतो. तर मित्रांनो, आजच्या या प्रवासात आपल्यासोबत अक्षय आहे. तर अक्षय, तू या आधी कधी इथे आला होतास का?
नाही, आजचा पहिलाच आहे. आपण ऑलवेज बाईक रायडिंग करताना मुंबई चिपळूण खूपदा प्लॅन केला होता, पण काय सक्सेस झालं नव्हतं. आज फायनली खूप दिवसानंतर आपण इथे पहिल्यांदाच व्हिजिट करतोय.
हो हो हो, कारण
बेसिकली इथे सावित्री नदीचा,
गांधारी आणि सावित्री दोन नद्यांचा.
हा गांधारी आणि सावित्री नदीच्या संगमावरती हे खाडी क्षेत्रामुळे व्यापारासाठी आणि इथे दुसऱ्या शतकात ही लेणी कोरली होती.
हो
तर ते पहिले इथे आख्यायिका अशी लोकल लोकांनी म्हणजे पांडव लेणी म्हणून ही प्रसिद्ध होती, पण पुढे संशोधनानंतर मग ते गांधारपाले लेणी म्हणून ते पुढे प्रसिद्ध झाली.
हो हो.
तर बघूया आपण एक्सप्लोअर करूयात पुढे कसं आहे ते.
तर मित्रांनो, मी सुद्धा इकडून बराच वेळा ये जा करायचो. मुंबई टू चिपळूण असा माझा प्रवास असायचा बाईकने, पण मला कधी इकडे यायची संधी मिळाली नाही. ते आज मी अक्षयला म्हणालो होतो की आज जातेवेळी आपण या ठिकाणी थांबूया, आपण ही ठिकाण, ही वास्तू आपण आपल्या चॅनलमार्फत सबस्क्रायबरना दाखवूया आणि इथला इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचवूया. तर मित्रांनो, ही बौद्ध लेणी आहेत. बऱ्याच वेळा आख्यायिकामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं की एका रात्रीमध्ये 5 पांडवांनी ही वास्तू बांधली. तर अशा ठिकाणी बऱ्याच गोष्टी चुकीच्या लोकांपर्यंत पोहोचतात. तर आपल्या चॅनलमार्फत माझं हे एकच उद्दिष्ट असतं की खरा इतिहास आहे तो आपल्या लोकांपर्यंत पोहोचायला हवा, हीच यामागची भावना असते.
गांधारपाले लेणी हा एकूण 28 बौद्ध लेण्यांचा समूह आहे. हे ठिकाण मुंबईपासून 105 किलोमीटर अंतरावर महाडजवळील राष्ट्रीय महामार्ग 66 वर आहे. हे ठिकाण एक प्राचीन व ऐतिहासिक महत्त्वपूर्ण स्थळ आहे. येथील शिलालेखानुसार ही लेणी बौद्ध धर्मीय कंबोज वंशीय राजा विष्णुपुलित याच्या कारकिर्दीत इसवी सन 130च्या आसपास निर्माण केली असावी.
ही लेणी गांधारपाले या गावाला लागून असलेल्या टेकडीवर आहेत. पायथ्यापासून साधारणपणे 50 ते 60 मीटर उंचीवर ही लेणी आहेत. सावित्री आणि गांधारी नदीच्या संगमाजवळ ही लेणी कोरलेली आहेत. पूर्वीच्या काळात या नद्यांच्या खाडीचा प्रदेश व्यापारी व दर्यावर्दी माल चढ उतारासाठी करत असत.
तर मित्रांनो, आपल्याला लेणीपर्यंत पोचायला जेमतेम 10 ते 15 मिनटं लागतात आणि उत्तम प्रकारच्या पायऱ्या आहेत वर जायला, त्यामुळं जास्त काही त्रास होत नाही, थोडा दमछाक होतो. तर मित्रांनो, सुरुवातीलाच पुढे आल्यावरती आपल्याला उजव्या साईडला हे अशा प्रकारचं विश्रामगृह दिसतं. हे पहा, हे संपूर्ण दगडामध्ये खोदलेले हे शिल्प आहेत
बस बंद कर, बंद कर.
आणि त्याच्याच शेजारी आपल्याला हे अशा प्रकारचं पाण्याचं कुंड पाहायला मिळतं. आता हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
लेण्यांसमोरून महाड शहर, चांभारगड, सावित्री नदी व मुंबई गोवा महामार्ग असा सुंदर देखावा पाहावयास मिळतो.
तर मित्रांनो, थोडा वर चालत आल्यानंतर मग आपल्याला लगेच समोरच आपल्याला ह्या 4 लेण्या दिसतात, 24, 25, 27 आणि 28 असेल. आणि त्याच्या शेजारी पुन्हा एक पाण्याचं जलाशय आहे, परंतु मला वाटते 1 नंबरची लेणी वरती असेल, तर आपण आधी त्या पाहूया आणि मग पुन्हा आपण खाली येऊन त्या दाखवतो मी तुम्हाला. आता 10 वाजलेत सकाळचे, तरीसुद्धा खूपच जास्त प्रमाणात ऊन आहे.
या लेणी समूहात एकूण 28 लेणी आहेत. त्यापैकी 20 लेणी वरच्या 2 स्तरामध्ये तर उर्वरित लेणी खालच्या स्तरावर आहेत. या लेणी समूहात प्रार्थनेसाठी 3 चैत्यगृह आणि भिक्खूंच्या निवासासाठी 25 विहार आहेत.
मित्रांनो, वरती ज्या लेण्या आहेत त्या पाहण्यासाठी आपल्याला हा अशा वाटेवरून अशा जागेतून आपल्याला जावं लागतं. ही खूपच अरुंद वाट आहे, त्यामुळे तुम्ही येताना काळजीपूर्वक या. हां, आणि इथे अशा प्रकारचे काटेसुद्धा लावलेले आहेत.
ते राहुल, आतमध्ये जायला आहे का वाट?
हो हो.
कुठं आहे?
तर
नाहीये नाहीये,
या ठिकाणी बरेचसे कपल्स येत असतात, तर त्यामुळे गावकऱ्यांनी ही वाट बंद केलेली आहे.
पण आपण बघूया का जाऊन?
हां, खूपच खडतर वाट आहे. <laughs> प्रेमी युगलांसाठी ही वाट बंद करण्यात आलेली आहे असं मला वाटतंय. हो, तर मित्रांनो, याही जागी पाण्याचा टाका आहे आणि पुढे आणखी दोन, एक मिनटं, वाट खूपच खडतर आहे, खूपच अरुंद अशा प्रकारची वाट आहे वर जायला. 18 नंबरचं लेणं आहे हे, अजूनसुद्धा आपल्याला हे 19 नंबरचं आहे लेणं, अजूनसुद्धा मला 1 नंबरचं लेणं भेटलेलं नाही. हां, ओके. हे अशा पद्धतीचं हे 19 नंबरचं लेणं आहे. सगळ्यात शेवटी वरून हा असा विहंगम दृश्य दिसतो मुंबई गोवा महामार्गाचा आणि संपूर्ण महाड शहर दिसतं इथून. ही वाट बघा कसं आलोय. हे आहे 18 नंबरचं टाकं, सॉरी लेणं. इथे सुद्धा सुरुवातीला विश्रामगृह आहे, आतमध्ये हे अशा प्रकारचं शिल्प आहे. 18 आणि 19 हे दोन लेणी सगळ्यात कोपऱ्यात आहेत, तर इथे यायला तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतील मित्रांनो. त्याच्यानंतर आहे हे समोरच पाण्याचं टाकं. त्याच्यानंतर वरती इथून 17 नंबरचं हे आहे लेणं आहे. त्यानंतर हे 16 नंबरचं, हे थोडं जास्त मोठं आहे बाकीच्या लेण्यांपेक्षा आणि याच्या आतमध्ये सुद्धा हे आहे कोरलेलं.
किती प्राचीन असावी ती लेणी हे इथे बघितल्यावरतीच कळतं. आणि हे मित्रांनो हे स्तूप आहे, हे थोडंसं ढासळलेल्या स्थितीत आहे, नामशेष होण्याचं मार्गावरती आहे. याला 15 नंबरचं लेणी क्रमांक दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे पुढे आल्यावरती 14 नंबरचं लेणं आहे हे. तर मित्रांनो हे 13 नंबरचं लेणं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारची ऐतिहासिक वास्तू असलेल्या ठिकाणी असे हे प्रेमी युगुल अशी नावं कोरतात, तर हे मित्रांनो खूप चुकीचं आहे. त्याच्या शेजारी हे अशा प्रकारचं टाका आहे.
यापैकी 9 क्रमांकाची गुहा ही लेणी चैत्यगृह आहे, ज्याचा वापर पूजा अर्चा, सभा आणि निवासासाठी केला जात असे. त्याचप्रमाणे लेणी क्रमांक 1 या समूहातील सर्वात मोठे लेणे असून त्याचा वापर सभा, संमेलन आणि राहण्यासाठी केला जात असे. लेण्यांच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस बोधिसत्वांचे सुंदर अलंकरण आहे. लेण्यांमध्ये पेयजल पुरवठ्यासाठी खडकात ठिकठिकाणी टाके खोदलेले आहेत.
आता आपण ग्राउंड फ्लोअरला आलोय, कारण 2 फ्लोअरमध्ये डिवाइड झालेली लेणी आहे. आणि हे आहे स्तूप आणि त्याच्यावरची ही शिल्प पाहू शकता, अंडाकृती असं असलेलं हे स्तूप आणि त्याच्या शेजारी आपल्याला बौद्धांची एक मूर्ती, एक शिल्प आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्याच बाजूला विश्रामगृह सुद्धा आहे. या ठिकाणाहून तुम्ही येत असाल तर अगदी काळजीपूर्वक उतरा. हे पावसाळ्यात खूप जास्त रिस्की असणार. ही 22 क्रमांकाची लेणी आहे. त्यानंतर पुढे त्याच्याच बाजूला 23, ही 23 क्रमांक 23ची लेणी आहे.
तर मित्रांनो, लेणी क्रमांक 24, 25, 26 आणि 27 हे सर्व विश्रामगृहच आहेत. आतमध्ये कोणत्याही प्रकारची शिल्प आपल्याला पाहायला मिळत नाही. एक 27 क्रमांकाची लेणी आहे, तिथे काही शिल्प आपल्याला पाहता येतील. सुरुवातीलाच आपल्याला दोन खांब दिसतात आणि मला वाटते हे स्तूप असावं आणि त्याच्यावरची ही नक्षीकाम, त्याच्या शेजारी काही
हा इथे लेख आहे, पाली भाषेत लेख आहे.
लेख आहे, हे सुद्धा कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आतमध्ये पुन्हा एक विश्रामगृह. त्या जागा विश्रामासाठी खास करून बनवल्या असाव्यात.
गांधारपाले या लेण्यांची आत्ताची अवस्था बरी आहे. काही ठिकाणी पडझड झाली आहे. काही वास्तुशिल्प नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. योग्य वेळी या ऐतिहासिक वास्तूंकडे लक्ष दिले गेले नाही तर आपल्या पुढील पिढीला या वास्तूचा पुस्तकातून अथवा यांसारख्या व्हिडिओमधून त्यांना दाखवायची वेळ येईल.
तर मित्रांनो, आज आपण महाड तालुक्यातील गांधारपाले या गावातील गांधारपाले ही लेणी एक्सप्लोअर केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा मला आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या ऐतिहासिक वास्तू मी तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत दाखवत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.